नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
चक्कर आल्याने शियेची वृद्ध महिला उड्डाण पुलावरून खाली कोसळली, जागीच ठार. नागाव परिसरात एक दुर्दैवी घटना घडली आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील एमआयडीसी पहिला फाटा आंबेडकर नगर येथील उड्डाण पुलावरून खाली पडून शिये येथील एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आहे. गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली. चक्कर आल्याने तोल जाऊन त्या पुलावरून खाली कोसळल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील नागाव फाटा येथील एमआयडीसी पहिला फाटा आंबेडकर नगर परिसरातील उड्डाण पुलावरून गुरुवारी सकाळी सुमारे अकराच्या सुमारास ही घटना घडली. शिये तालुका करवीर येथील शांताबाई सखाराम पवार वय त्र्याहत्तर वर्ष या भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होत्या. दररोजप्रमाणे त्या शिये येथून शिये फाट्यावरून नागाव येथील आंबेडकर नगर परिसरात आल्या होत्या. याच दरम्यान त्यांना अचानक चक्कर आल्याने तोल गेला आणि त्या उड्डाण पुलावरून खाली कोसळल्या. घटनेची माहिती मिळताच शिरोली एमआयडीसी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत त्यांना उपचारासाठी कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून त्यांच्या पश्चात मुले, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. Hirkani News करिता जिल्हा प्रतिनिधी राकेश पुजारी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.